आमदार मंगेश चव्हाण यांचे रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्यात सहभागी होऊन भावी पिढी स्वाभिमानी, नीतिवंत, निर्व्यसनी घडावी ह्या हेतूने चाळीसगाव तालुक्यातील सुमारे 3500 तरुणांना रायगडची वारी मोहीम घडवून आणली आहे. या रायगड मोहिमेचे चौथं वर्ष असून या वर्षात आमदार मंगेश चव्हाण यांनी तालुक्यातील सुमारे 13,500 ते 14,000 तरुणांना रायगड वारी घडवून आणली आहे. 6 जून रोजी रायगड मोहिमेतील दुसऱ्या दिवशी 3500 तरुण सर्व रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या हरवंडी या ठिकाणी शांती निवास आश्रमात थांबले. सायंकाळी चाळीसगाव तालुक्यातील लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण यांनी तरुणांशी संवाद साधत तालुक्यातील तरुणांकडून स्वाभिमानी, नीतिवंत, निर्व्यसनी राहण्याचे तसेच उद्योग, व्यवसाय व नोकरीच्या माध्यमातून स्वतःची प्रगती स्वतः करण्याची शपथ घेतली. यानंतर शिवव्याख्याते आकाश पाटील यांचे व्याख्यान झाले, तर नंतर शाहीर रामानंद उगले यांचे भारदस्त पवाड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी 100 गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसेच शालेय शैक्षणिक साहित्य तरुणांना पुरवण्याचे आश्वासन दिले. तर महाड तालुक्याचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील आमदार मंगेश चव्हाण आणि शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रतिभा चव्हाण यांच्यासह तरुणांना रायगड वारीच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. रायगड मोहिमेच्या तिसऱ्या दिवशी तालुक्यातील सुमारे 3500 तरुणांनी तसेच आमदार मंगेश चव्हाण आणि त्यांच्या सौभाग्यवती प्रतिभा चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. तर रायगडावरील जगदीश्वराचे पूजन करण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर आमदार मंगेश चव्हाण आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण नतमस्तक झाले. यावेळी रायगडावर सगळीकडे चाळीसगाव तालुक्यातील तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहत होता. यावेळी आमदार चव्हाण यांनी रायगड वारीसाठी आलेल्या 3500 तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे ओजस्वी रूप मनात साठवत रायगडाचा निरोप घेतला. रायगड वारीमध्ये सहभागी झालेल्या तरुणांचं चाळीसगाव तालुक्यावासियांना लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांच्यासह सर्वांचेच कौतुक होत आहे.
एवढं जरी सांगितलं आणि माझी परिस्थिती अडचणीची आहे, मला पुढे शिकायचं आहे, अशाही तरुणांना आपण 101 तरुणांना शिष्यवृत्ती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. यासाठी की ही पिढी आपल्याला घडवायची आहे. मी कदाचित 10-20 वर्षानंतर राजकारणात जरी नसलो, आमदार जरी नसलो, रस्त्याने जात असलो तर एखादा तरुण कुठल्या तरी एका शासकीय सेवेत, कुठल्या तरी एका उद्योगाच्या ठिकाणी जर मोठा होत असेल आणि 20 वर्षानंतर जर तुम्हाला म्हटलं की दादा मी रायगड वारीला 20 वर्षापूर्वी तुमच्या सोबत आलो होतो आणि त्यावेळेस मी तुमचं काहीतरी चांगलं ऐकलं, मी माझा उद्योग चालू केला, मी अभ्यास केला म्हणून इथपर्यंत पोहोचलो, तर मला असं वाटतं की हे समाधान हे आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या संपत्तीपेक्षा हे माझ्यासाठी मोठं समाधान असेल की माझ्या चाळीसगाव तालुक्यातली तरुण मुलं हे मला घडताना बघायची. भावांनो, 35-40 वर्षापासून तुम्ही हे गाव बदलताना पाहत नाही, गावातले रस्ते बदलत नाही, गावातली परिस्थिती बदलत नाही. आज तुम्हाला हे राजकीय व्यासपीठ नाही, आपल्याला एक ताकद उभी करून हे गाव बदलवायचं आहे. तुम्ही पाहताय तलाठी कार्यालयात तुम्ही कधी तहसील ऑफिसला गेलेत का?
तिथं उभं राहायला जागा आहे? तिथं मुतायला तरी जागा आहे? थांबायला जागा आहे? कुठे कोणाला भेटावं माहिती नाही. चाळीसगाव तालुक्यातले सर्व शासकीय कार्यालय महिन्याभराच्या आत आपण धुळे मालेगाव धुळे चौफुलीला तुम्ही पाहिलं का एक शासकीय कार्यालय उभं राहिलं? मंत्रालयाची इमारतीसारखं दिसणारं कार्यालय मी बनवलं की जे कार्यालय उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात कमी वेळात कार्यालय मी उभं केलं. एकाच ठिकाणी 22 शासकीय कार्यालय मी तिथं करतोय. यासोबत दारूच्या संदर्भात एक्साईजचं नव्हतं, न्यायालयाच्या इमारती नव्हत्या, तलाठी कार्यालय ग्रामीण भागात तुम्ही तुमच्या बऱ्याचशा गावांना पाहिले असतील की 52 तलाठी कार्यालयांची कामं आज चाळीसगाव तालुक्यात चालू आहे. रस्ते बदलतोय. शहरातले हिरापूर रोडकडचे रस्ते तुम्ही पाहिले असतील, तिकडचे रस्ते आता मी बदलवले, मालेगाव रोडचे काही रस्ते आपण बदलवतोय. हे गाव आपल्याला बदलवायचंय आणि हे एकट्या दुकट्याने मला शक्य नाही. यासाठी तुमच्या सगळ्या तरुणांची मला साथ लागणार आहे. ती साथ यासाठी लागणार आहे की या गावाला तुम्ही कुठेही गेला तर स्वाभिमानाने सांगता आलं पाहिजे की मी चाळीसगावचा आहे आणि हे गाव माझं आहे. हे गाव आपण बदलतोय. MH 52 एक ओळख की जी 12 वर्षानंतर आपण या चाळीसगाव तालुक्याला MH 52च्या रूपाच्या माध्यमातून दिलं. हा तालुका येण्या 10 वर्षात जिल्हा ज्यावेळेस करण्याच्या संदर्भात शासन धोरण करणार आहे त्यावेळेस चाळीसगाव तालुका जिल्हा कसा करता येईल त्यासाठी लागणारं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आज आपण डेव्हलप करतोय. हा बदल नुसतं रायगड वारी करून तुम्ही आलेत म्हणून चालणार नाही. मला माहिती आहे की विकासाची वारी मला करायची आहे. माझी आमदार म्हणून जबाबदारी सोडणार आहे का आता?
हो.
नक्की?
हो.
सिगरेट बंद?
हो.
वा, याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांग.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की आजपासून सिगरेटला हात लावणार नाही.
धन्यवाद. मला असं वाटतं की 10 जरी लोकांनी आज व्यसन सोडलं तरी ही रायगड वारी आपण सफल झाली असं मला वाटेल. अजून कोण आहे? तिथे कोणीतरी वरती बोट केला होता एकाने.
त्या वर्षी आलो होतो तेव्हा मी शपथ घेतली होती ती मी कधी व्यसन केलेलं नाही आणि रायगडवर गेलो तेव्हा शपथ घेतली की मी कधी व्यसन केलं नाही आणि करणार पण नाही. आणि तुम्हाला आम्ही कमेंटमध्ये कमेंट पण केला आहे, सॉरी इन्स्टावर कमेंट पण टाकलेला आहे, त्याच्यावर माझं सर्व लिहिलेलं आहे.
वा, thank you.
आमदार मंगेश चव्हाण यांच्या या महनीय कार्याची सर्वत्र दखल घेतली गेली आहे. त्यामुळेच चाळीसगावच्या तालुक्यामध्ये आमदार मंगेश चव्हाण हे सर्वच वर्गात लोकप्रिय झाले. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.